Hi friends, welcome back to Zatpat English, जिथे इंग्लिश शिकतो आपण मराठी भाषेमधून. फ्रेंड्स, बरेचसे आपले व्ह्युअर्स आहे, त्यांनी रिक्वेस्ट केली की हॅडवरती एक डिटेल व्हिडिओ बनवा. त्यामुळे मी आजचा व्हिडिओ जो आहे तो हॅडचा यूज कसा करायचा, कुठे करायचा यावर एक डिटेल व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. So without wasting time, let's begin this video. Uses of had. हॅडचा first use आहे past form of have. Have आणि हॅजचा भूतकाळी रूप जे आहे तर ते had आहे. याचा उपयोग भूतकाळात काही वस्तू, नाते, गुण किंवा अनुभव आपल्या जवळ होते हे व्यक्त करण्यासाठी होतो. चला काही एक्झाम्पल्स आपण बघूयात. I had a red bicycle when I was young. जेव्हा मी लहान होतो तेव्हा माझ्याजवळ लाल सायकल होती. बघा, या ठिकाणी आपल्याजवळ काय होतं हे दाखवण्यासाठी, भूतकाळामध्ये आपल्याजवळ काय होतं हे दाखवण्यासाठी हॅडचा यूज केलेला आहे की माझ्याजवळ लाल सायकल होती. I had a red bicycle when I was young. She had many friends in school. तिचे शाळेत खूप मित्र होते. She had many friends in school. They had a small shop in the village. त्यांची गावात छोटी दुकान होती. They had a small shop in the village. We had a holiday yesterday. आम्हाला काल सुट्टी होती. We had a holiday yesterday. He had a golden pen. त्याच्याकडे सोनेरी पेन होता. He had a golden pen. माझ्या काकांकडे दोन गायी होत्या. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. चला नेक्स्ट बघूया. नेक्स्ट यूज आहे पास्ट परफेक्ट टेन्स, अर्थात पूर्ण भूतकाळ बनवण्यासाठी हॅडचा यूज केला जातो. दोन भूतकाळातील घटनांपैकी जी घटना आधी झाली आहे ती दाखवण्यासाठी हॅड प्लस व्ही थ्रीचा उपयोग हा केला जातो. या ठिकाणी स्ट्रक्चर जे आहे सब्जेक्ट, had आणि त्यानंतर व्हर्बचं थर्ड फॉर्म यूज करायचा आहे, जी घटना अगोदर घडलेली आहे त्याविषयी सांगताना. चला एक्झाम्पल्स आपण बघूयात. I had finished my homework before he came. तो यायच्या आधी मी गृहपाठ पूर्ण केला होता. I had finished my homework before he came. She had already left when I reached. मी पोहोचायच्या आधी ती निघून गेली होती. She had already left when I reached. They had eaten dinner before the movie started. चित्रपट सुरू होण्याआधी त्यांनी जेवण केलं होतं. They had eaten dinner before the movie started.
We had lived in Mumbai for five years before moving to Pune. पुण्यात जाण्यापूर्वी आम्ही पाच वर्ष मुंबईत राहिलो होतो. We had lived in Mumbai for five years before moving to Pune. By eight P M the train had departed. रात्री आठ वाजेपर्यंत गाडी निघून गेली होती. By eight P M the train had departed. त्याने नीट अभ्यास केला होता म्हणून तो पास झाला. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. यानंतर थर्ड यूज आहे passive voice of past perfect tense. अर्थात पूर्ण भूतकाळाचा पॅसिव्ह व्हॉइस करत असताना त्यामध्ये हॅडचा उपयोग हा केला जातो. या ठिकाणी सुरुवातीला ऑब्जेक्ट येणार आहे, त्यानंतर had बीन येणार आहे आणि व्हर्बचं थर्ड फॉर्म येणार आहे. एक्झाम्पल्स बघूयात. My bag had been stolen. माझी बॅग चोरी झाली होती. My bag had been stolen. The road had been repaired. रस्ता दुरुस्त झाला होता. The road had been repaired. The thief had been arrested. चोर पकडला गेला होता. The thief had been arrested. A letter had been written by me. पत्र माझ्याकडून लिहिले गेले होते. A letter had been written by me. The students had been punished by teachers. विद्यार्थ्यांना शिक्षकाकडून शिक्षा झाली होती. The student had been punished by the teacher. Project पूर्ण करण्यात आला होता. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. चला यानंतर नेक्स्ट यूज आपण बघूया. फोर्थ यूज आहे had to. To show obligation or necessity in the past. Had टूचा उपयोग एखादे काम करायचे होते, करावे लागले या अर्थाने भूतकाळातील ऑब्लिगेशन किंवा नेसेसिटी व्यक्त करण्यासाठी होतो. रचना याप्रमाणे आहे. सुरुवातीला सब्जेक्ट घ्यायचा आहे, त्यानंतर had टू घ्यायचा आहे आणि व्हर्बचं फर्स्ट फॉर्म अर्थात बेस फॉर्म घ्यायचा आहे. Examples, I had to wake up early yesterday. मला काल लवकर उठावं लागलं. I had to wake up early yesterday. She had to look after her brother. तिला तिच्या भावाची काळजी घ्यावी लागली. She had to look after her brother. We had to cancel our trip. आम्हाला आमचा प्रवास रद्द करावा लागला. We had to cancel our trip. He had to borrow money from his friend. त्याला त्याच्या मित्राकडून पैसे उसने घ्यावे लागले. He had to borrow money from his friend. They had to complete the work on time. त्यांना काम वेळेवर पूर्ण करावे लागले. They had to complete the work on time.
विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी खूप अभ्यास करावा लागला. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. चला यानंतर नेक्स्ट यूज आपण बघूया. नेक्स्ट यूज आहे हॅड बेटर. हॅडसोबत बेटर येणार आहे. सल्ला किंवा सूचना देण्यासाठी याचा उपयोग होतो. हॅड बेटरचा उपयोग एखादे काम केले तर चांगले होईल या अर्थाने स्ट्रॉंग ॲडवाईस देण्यासाठी होतो. सब्जेक्ट, त्यानंतर हॅड बेटर आणि व्हर्बचं बेस फॉर्म अर्थात फर्स्ट फॉर्म यूज करायचा आहे. You had better take an umbrella. तू छत्री नेलीस तर बरं होईल. You had better take an umbrella. He had better study for the test. त्याने चाचणीसाठी अभ्यास केला तर बरं होईल. He had better study for the test. They had better leave now. ते आता निघाले तर बरं होईल. They had better leave now. We had better start working soon. आपण लवकर काम सुरू केलं तर बरं होईल. We had better start working soon. She had better call her parents. तिने तिच्या आईवडिलांना फोन केला तर बरं होईल. She had better call her parents. तू त्याला क्षमा केलेस तर बरं होईल. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. चला यानंतर नेक्स्ट यूज आपण बघूयात. हॅडचा नेक्स्ट यूज आहे ॲज अ कॉझेटिव्ह वर्ब म्हणून सुद्धा हॅडचा उपयोग केला जातो. हॅडचा उपयोग कॉझेटिव्ह वर्ब म्हणून केला जातो. कुणाकडून काम करून घेणे असं त्याचा अर्थ होतो. जेव्हा आपल्याला या दुसऱ्याकडून एखादं काम करून घ्यायचं असेल तर त्यावेळेस हॅडचा यूज आपल्याला इथं करायचा आहे. सुरुवातीला सब्जेक्ट घ्यायचा आहे, त्यानंतर हॅड, त्यानंतर ऑब्जेक्ट आणि शेवटी आपल्याला व्हर्बचं थर्ड फॉर्म यूज करायचा आहे. एक्झाम्पल्स आपण बघूयात. I had my bike repaired yesterday. बघा या ठिकाणी सब्जेक्ट घेतलेला आहे, त्यानंतर हॅड, त्यानंतर ऑब्जेक्ट आणि ऑब्जेक्टनंतर आपण यूज केलेला आहे रिपेअर्ड व्हर्बचं थर्ड फॉर्म. मी काल माझी बाईक दुरुस्त करून घेतली, म्हणजे याचा अर्थ आहे कोणाकडून तरी मी बाईक जी आहे ती दुरुस्त करून घेतली, माझे काम करून घेतले. I had my bike repaired yesterday. He had his hair cut last week. त्याने मागच्या आठवड्यात केस कापले. He had his hair cut last week. They had their house painted. त्यांनी घर रंगवून घेतलं. They had their house painted. He had his watch fixed. त्याने घड्याळ दुरुस्त करून घेतलं. He had his watch fixed. We had the documents checked. आम्ही कागदपत्र तपासून घेतली. We had the documents checked. यानंतर नेक्स्ट सेंटेन्स आहे त्याने त्याचे बूट बूट पॉलिश करून घेतले. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. चला यानंतर नेक्स्ट यूज आपण बघूया. हॅडचं नेक्स्ट यूज आहे टू शो एक्सप्रेशन.
हॅडचा वापर अनुभव, भावना, अडचणी, संधी दाखवण्यासाठी सुद्धा होत असतो. We had fun at the picnic. आपल्याला पिकनिकला मजा आली. We had fun at the picnic. She had a headache last night. तिला काल रात्री डोकेदुखी होती. She had a headache last night. They had a good time in Goa. त्यांना गोव्यात खूप मजा आली. They had a good time in Goa. He had a chance to meet the P M. त्याला पंतप्रधानांना भेटायची संधी मिळाली होती. He had a chance to meet the P M. I had a dream about flying. मी उडण्याचं स्वप्न पाहिलं होतं. I had a dream about flying. आम्हाला प्रश्न सोडवायला अडचण आली होती. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. चला, यानंतर नेक्स्ट यूज आपण बघूया. कंडिशनल सेंटेन्सेस. अर्थात जे कंडिशनल सेंटेन्सेस आहे त्यामध्ये सुद्धा हॅडचा यूज केला जातो. बहुधा ज्या रचना आहेत if I had किंवा I wish I had अशा प्रकारच्या रचनांमध्ये हॅडचा उपयोग केलेला आपल्याला दिसून येतो. यामध्ये कल्पना, शर्ती, अशक्य गोष्टींसाठी हॅडचा उपयोग हा कंडिशनल सेंटेन्सेसमध्ये केलेला असतो. If I had money, I would buy a car. माझ्याकडे पैसे असते तर मी कार विकत घेतली असती. If I had money, I would buy a car. If she had studied, she would have passed. तिने अभ्यास केला असता तर ती पास झाली असती. If she had studied, she would have passed. If we had left early, we would have caught the train. आपण लवकर निघालो असतो तर गाडी पकडली असती. If we had left early, we would have caught the train. I wish I had more time. माझ्याकडे जास्त वेळ असता तर बरं झालं असतं. I wish I had more time. If he had known, he wouldn't have gone. त्याला माहिती असतं तर तो गेला नसता. If he had known, he wouldn't have gone. माझ्याकडे मोठं घर असतं तर बरं झालं असतं. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण हॅडचा कशा प्रकारे यूज करायचा ते डिटेलमध्ये बघितलेलं आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला आणखी कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ आहे व्हिडिओ हवा आहे ते सुद्धा मला कमेंट करा. So see you in the next video. Goodbye, take care.